दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जय श्रीराम, जय श्रीराम. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
पाटोदा येथे गोरक्षकांच्या मदतीने कत्तलीसाठी जाणाऱ्या सव्वीस गोवंशांची सुटका करण्यात आली. येवला शहर व तालुका police यांनी ही संयुक्त कारवाई केली. पाटोदा येथील गोरक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार येवला व मालेगाव गोरक्षकांनी ही कारवाई केली. संशयित लल्लू देशमुख हा व्यक्ती परिसरातील गोवंश चोरी छुपे पद्धतीने मालेगाव व इतर ठिकाणी कत्तलीसाठी पाठवत असल्याची गुप्त माहिती गोरक्षकांना मिळाली होती. त्यानुसार गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने सव्वीस गोवंशांची सुटका केली. या घटनेच्या निषेधार्थ सकाळी पाटोदा गाव कडकडीत बंद ठेवण्यात आलं व गावातील गोरक्षक तसेच बजरंग दल तसेच गावकऱ्यांनी या आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, गोहत्या बंद झालीच पाहिजे अशा घोषणा देत गावातून रॅलीही काढली. सचिन शिंदे, दक्ष न्यूज, पाटोदा.